चला तर बनवूया हिवाळ्यामध्ये मिळणाऱ्या भाज्यांची सुंदर अशी एक छान अशी थाळी. तर सगळ्यात पहिल्यांदा इकडे मी चण्याची डाळ घालून कांद्याची पात बनवली आणि पावट्याचं कालवण बनवले आणि भाजी आणि भाकरी भात तर नेहमीच असतं. तर सगळ्यात पहिल्यांदा इकडे मी अर्धा किलो गावरान फ्रेश असे ताजे ताजे पावटे घेतलेत. तर अर्धा किलो पावटे इकडे मी सोलून घेतल्यात. तर सगळ्यात पहिल्यांदा हे पावटे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इकडे एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेतले. तर त्या कढईमध्ये आपल्याला हे पावटे घालून घ्यायचे आहेत आणि चांगले असे सोनेरी त्याच्यावर डाग येईपर्यंत हे तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर आता हे पावटे परतण्याचं कारण असं आहे की पटकन हे शिजले जातात कालवणामध्ये आणि खूप वेळ लागत नाही आपलं हे कालवण बनायला, म्हणून हे प पहिल्यांदा आपल्याला पावटे भाजून घ्यायचे आहेत. तर इकडे तुम्ही बघू शकता सगळ्या पावट्यांवर असे सोनेरी डाग आलेत. तर आता हे पावटे आपण एका खोलगट भांड्यामध्ये काढून घेणार आहे, कारण नंतर ते पावटे आपल्याला थोडेसे ठेचायचे सुद्धा आहेत, म्हणून मी इकडे सगळे पावटे एका खोलगट भांड्यामध्ये काढून घेतल्यात. तर आता या भांड्यामध्ये बघा मी सगळे पावटे काढून घेतल्यात आणि इकडे माझ्याकडे ना दगडी वरवंटा आहे छोटासा, तर त्या वरवंट्याने मी हे पावटे ठेचून घेणार आहे, जेणेकरून या पावट्याचा जी चव असते ती आपल्या कालवणामध्ये सुंदर अशी उतरते आणि पावटे शिजायला सुद्धा मदत होते चांगली. तर बघा अशा पद्धतीने मी हे पावटे ठेचून घेतलेत. तर आता इकडे आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इकडे मी चार ते पाच मोठे चमचे सुकं खोबरं घेतलं आहे, किसून घेतलं आहे, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि मूठभर कोथिंबीर घेतली, अगदी ताजी ताजी हिरवीगार कोथिंबीर. तर सगळ्यात पहिल्यांदा इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घ्यायचे, त्याच्यानंतर जे किसून घेतलेलं खोबरं आहे ते घालायचे. खोबरं शक्यतो किसून घालायचं, जर त्याचे तुकडे करून आपण वापरले ना तर ते वाटणामध्ये बारीक होत नाहीत आणि कालवणामध्ये ते वर थोडेसे असे दिसून येतात आणि दाताखाली आलेलं सुद्धा काही काही जणांना आवडत नाही, तर त्याच्यामुळे आपण खोबरं शक्यतो किसून घालायचं. तर इकडे बघा आपलं वाटणसुद्धा छान असं हिरवंगार तयार झालं आहे. तर आता त्याच कढईमध्ये मी चार ते पाच मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तर त्या गरम झालेल्या तेलामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घालायची, पाव चमचा हिंग घालायचे आणि तयार करून घेतलेलं वाटण आहे ते मी तीन चमचे इकडे वाटण घातलं आहे. आता जे राहिलेलं वाटण आहे तुम्ही ते फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि तुमच्या नंतरच्या भाजीला सुद्धा वापरू शकता. खूप छान अशी चव लागते या वाटणाची. तर आता हे वाटण मी तेलामध्ये चांगलं असं परतून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो होता त्यातला मी अर्धा टोमॅटो इकडे बारीक चिरून वापरला आहे. तर या टोमॅटो चांगला असा शिजण्यासाठी त्याच्यामध्ये मी मीठ घालणार आहे. तर जे आपल्या या पावट्याच्या कालवणासाठी लागणारं मीठ आहे ते मी इकडे सगळं मीठ घालून घेतलं आहे. तर आता हे मीठसुद्धा आपल्याला या मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इकडे मी पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर असते ती घातली आणि जो आपला साठवणीचा मसाला असतो तो मी इकडे दीड चमचा घातला आहे. तर आता जे आपले छोटे चमचे असतात मसाल्याच्या डब्यातले त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. तर आता हे मसालेसुद्धा आपल्याला चांगले असे या तेलामध्ये मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर हे मसाले चांगले असे भाजण्यासाठी आणि वाटणाला तेल सुटण्यासाठी याच्यामध्ये मी अर्धा वाटी पाणी घातलं आहे आणि बघा हे छान असं मिक्स करून घ्यायचे आणि अगदी दोन ते तीन मिनटामध्येच या वाटणाला चांगलं बघा असं तेलसुद्धा सुटलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण ठेचून घेतलेले पावटे आहेत ते घालायचे. तर आता हे पावटे आपल्याला या मसाल्यामध्ये वाटणामध्ये चांगले असे मिक्स करून घ्यायचेत. तेलामध्ये याला चांगलं असं एकदा परतून घ्यायचे. तर आता इकडे बघू शकता पावटे आणि वाटण मसाला वगैरे सगळे एकजीव झाले. तर याच्यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचे. तर आता इकडे मी पाणी घातले, थोडं जास्त पाणी घातले कारण पावटे शिजण्यासाठी थोडं पाणी जास्त लागतं आणि त्याच्यामध्ये कालवणसुद्धा आटलं जातं, तर त्या हिशोबाने पाणी घालायचं. तर आता इकडे मी कालवण शिजते, तर दुसऱ्या साईडला पण भाजी बनवूया. तर इकडे मी कांद्याची पात आहे तर ती स्वच्छ धुवून अशी चिरून घेतले आणि इकडे मी अर्धा वाटी चण्याची डाळ चार ते पाच तासांसाठी भिजवून घेतली होती. तर आता इकडे एका कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करून घेतलं आहे आणि जी कांद्याच्या पातीसोबत जो कांदा येतो ना तो कांदा मी इकडे बारीक दोन कांदे होते ते इकडे मी चिरून याच्यामध्ये घातलेत. तर कांदेसुद्धा बघा चांगले असे भाजलेत. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची. त्याच्यामध्ये जो साठवणीचा मसाला असतो तो मी एक चमचा घातलाय. काश्मीरी लाल मिरची पावडर थोडीशी घातली, नाही घातली तरीसुद्धा चालेल. तर इकडे हे जे चटणी आहे ना ते तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये कांद्याचे पात घालायचे, भिजवून घेतले चण्याची डाळ घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे आणि हे सगळं आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचे. आता इकडे मी चण्याची डाळ वापरले, भिजवलेली आहे तरीसुद्धा आपल्याला आता ह्या भाजीमध्ये ही चण्याची डाळ शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालायचे. तर इकडे मी साधारण अर्धी वाटी पाणी घातलं या भाजीमध्ये, जेणेकरून चण्याची डाळ आपली चांगली अशी शिजली जाईल. तर आता याच्यावर झाकण ठेवून बारीक गॅसवर पाच मिनटं याच्यातलं पाणी आटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. तर इकडे बघू शकता तुम्ही भाजीसुद्धा चांगली शिजले आणि डाळ शिजले का नाही ते बघूया. तर इकडे तुम्ही बघू शकता डाळसुद्धा खूप छान अशी शिजली गेली. तर आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे. जर तुम्हाला नको असेल, नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इकडे मी तीन चमचे शेंगदाण्याचं कूट वापरले. तर हे मी सुद्धा याच्यामध्ये चांगलं असं परतून घेणार आहे भाजीमध्ये. आणि आता आपली इकडे भाजीसुद्धा तयार झाली. तर आता हे पावट्याचं कालवण बघा छान असं आटलं गेलं आहे आणि पावटेसुद्धा बघा तुम्ही बघू शकता चांगले असे शिजलेत.
तर आता इकडे बघू शकता पावटेसुद्धा आपले चांगले असे शिजले गेलेत. तर आता इकडे पावट्याचं कालवणसुद्धा आपलं तयार झालं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं म्हणजे एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट वापरलं आहे. तर कूट वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण आम्ही सातारी लोकं प्रत्येक आमच्या कालवणामध्ये भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट असतंच. तर मी इकडे सुद्धा मी थोडंसं कूट घातलं आहे आणि कोथिंबीर घातली आणि छान बघा चांगल्या चवीचं एकदम गावरान पद्धतीचं आपलं पावट्याचं कालवण तयार झाले आणि इकडे आपली छान असा बेतसुद्धा तयार झाला आहे. तर कसे वाटते तुम्हाला रेसिपी? आवडली असेल नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.